नमस्कार मित्रांनो, फक्त घटस्फोटित, विधवा, विधुर यांच्या आयुष्याला एक नव संजीवनी मिळण्यासाठी sobaati meet हे app launch झालं असून महाराष्ट्रात विविध शहरांमध्ये sobaati meet गेट टुगेदर आयोजित केलं जातं. आयुष्यात अनेक सुखदुःख येतात, त्यांना सामोरं जाताना आपल्या नातेवाईकांची किंवा मित्रमैत्रिणींची साथ मिळते, काहींना तर ती पण मिळत नाही. अशा वेळी बऱ्याचदा आपल्याला एकटेपणा जाणवतो, खास करून जेव्हा आपल्याला आपल्या मनासारखा सोबती मिळत नाही तेव्हा. जर तुम्ही घटस्फोटित, विधवा किंवा विधुर असाल तर ही गोष्ट तुम्ही कधी ना कधीतरी नक्कीच अनुभवली असेल. पण तुम्हाला आता तसं वाटून घ्यायची गरज नाही, एकटं राहण्याची गरज नाही, कारण बिजबुल प्रस्तुत sobaati meet तुमच्यासाठी घेऊन आला आहे एक खास ऍप ज्याचं नाव आहे sobaati meet. Sobaati meet हे ऍप आता गुगल प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे. स्क्रीनवर सांगितल्याप्रमाणे सर्च बारमध्ये सोबती मीटचं करेक्ट स्पेलिंग टाईप करून, म्हणजेच S O B A A T I space M E E T असं टाईप करून सर्च केल्यावर सोबती ऍप लिस्टमध्ये दिसेल. ऍपला डाउनलोड करून ओपन करा. रजिस्ट्रेशन पर्यायावर क्लिक करून आपली संपूर्ण माहिती भरा. sobaati meet ऍप फक्त घटस्फोटित, विधवा आणि विधुर व्यक्तींसाठीच आहे. अविवाहित स्त्री पुरुषांनी कृपया हे ऍप डाउनलोड करू नये ही विनंती. या ऍपची एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं सेफ्टी आणि सेक्युरिटी फीचर. तुमच्या डेटाच्या सुरक्षिततेला खूप महत्व दिलं गेलं आहे. त्यामुळे या ऍपवर नोंदणी करताना तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपलोड करावं लागेल. हे व्हेरिफिकेशन तुमच्या सुरक्षिततेसाठीच आहे, जेणेकरून या ऍपचा गैरवापर होणार नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय इथे नोंदणी करू शकता. हे ऍप खास करून घटस्फोटित, विधवा, विधुर लोकांसाठीच डिझाईन केलं आहे. इथे तुम्ही तुमच्यासारख्याच परिस्थितीतून गेलेल्या लोकांशी संपर्क साधू शकता आणि सुयोग्य प्रोफाईल शोधू शकता. एक महत्वाची सूचना, आपली फसवणूक होऊ नये यासाठी ऍप मार्फत कोणाला संपर्क केल्यास सुरुवातीलाच घटस्फोटित असल्यास कोर्टाचे पेपर व विधवा विधुर असल्यास मयत झालेल्या जोडीदाराचं डेथ सर्टिफिकेट पुरावा म्हणून मागून घ्या. ऍप डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. सोबती ऍप वापरायला अगदी सोपं आहे. या ऍपचा युजर इंटरफेस अगदी युजर फ्रेंडली आहे, ज्यामुळे कोणीही हे ऍप सहज वापरू शकतं. हे ऍप फक्त घटस्फोटित, विधवा, विधुर यांना मदत करण्यासाठी आहे, ज्यांना खऱ्या अर्थाने एका सोबतीची गरज आहे. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या लोकांशी नक्की शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे एकाकीपणाचा सामना करत असलेल्या एखाद्या व्यक्तीला एक चांगला सोबती मिळू शकतो. Sobati Meet one day get together मुख्यतः पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर आणि कोल्हापूरमध्ये कार्यरत आहे. महाराष्ट्रात इतर शहरांमध्ये सुद्धा लवकरच विस्तार करण्याचा प्रयत्न चालू आहे, ज्यामुळे तुम्ही फक्त ठराविक ठिकाणच्याच नाही तर वेगवेगळ्या शहरातील लोकांच्या संपर्कात येऊ शकता, त्यांच्याशी संवाद साधू शकता, त्यांच्याशी परिचित होऊ शकता. तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही सोबती मीटच्या टीमशी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. Eight six six eight four one seven four six five.
Nine six seven three zero zero three six zero one. तुमच्या सोबती शोधण्याच्या प्रवासात sobaati meet तुमच्या सोबत आहे. sobaati meet app आजच डाउनलोड करा आणि सुयोग्य जोडीदार शोधायला सुरुवात करा.